स्टेशनरी कटलरी and general merchants असोसिएशनतर्फे व्यापारी एकता दिनानिमित्त पुरस्कार वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. असोसिएशनतर्फे देण्यात येणारा व्यापारभूषण पुरस्कार यंदा कोहिनूर ग्रुपचे कृष्णकुमार गोयल यांना प्रदान करण्यात येणार आहे. या पुरस्काराबरोबरच उत्कृष्ट दुकान, उत्कृष्ट विक्रेता, फिनिक्स पुरस्कार, उत्कृष्ट महिला व्यापारी आणि कैलासवासी डॉक्टर धनंजय व साधना गोरे स्मृती पुरस्कार देखील प्रदान करण्यात येणार आहेत. सोमवार 17 जून रोजी सायंकाळी 5:30 वाजता SM Joshi सभागृहात हा समारंभ होणार आहे, अशी माहिती असोसिएशनचे अध्यक्ष सचिन जोशी यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला असोसिएशनचे किशोर पिरगळ, मोहन कुडचे, सूर्यकांत पाठक, मदनसिंह राजपूत, सुरेश नेऊरगावकर, नितीन पंडित, किशोर चांडक, अनिल प्रभुने, सुनील शिंगवी, राजकुमार गोयल, धनंजय रामलिंगे आदी उपस्थित होते. सचिन जोशी म्हणाले, पुरस्कार वितरण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर हे असणार आहेत, तर प्रमुख पाहुणे म्हणून खासदार मुरलीधर मोहोळ उपस्थित राहणार आहेत. व्यापारभूषण पुरस्काराचे स्वरूप पुणेरी पगडी, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल, श्रीफळ असे आहे. पुरस्काराचे यंदा 27वे वर्ष आहे. दरवर्षी 25 मे या व्यापारी एकता दिनाचे औचित्य साधून पुरस्कार वितरण समारंभाचे आयोजन करण्यात येते. व्यापारातून समृद्धी साधताना आपले कर्तृत्व सिद्ध करणाऱ्या असामान्य व्यक्तिमत्व असलेल्या व्यापाऱ्यांना विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. यंदाच्या वर्षी उत्कृष्ट दुकान पुरस्कार खडकी येथील DR Gandhi आणि कंपनीचे तुषार गांधी व सचिन गांधी, उत्कृष्ट विक्रेता पुरस्कार बुधवार पेठेतील कल्पश ट्रेडर्सचे राजेश शहा व कल्पेश शहा, फिनिक्स पुरस्कार हा तुळशीबागेतील निकिता दुकानाचे दुर्गेश नवले आणि उत्कृष्ट महिला व्यापारी पुरस्कार स्ट्रीट स्टाईलच्या केतकी सामक यांना प्रदान करण्यात येणार आहे. याशिवाय कैलासवासी डॉक्टर धनंजय व साधनाताई गोरे स्मृती पुरस्कार सिंहगड रस्त्यावरील गीता ओक यांना देण्यात येणार आहे. या पुरस्कारांचे स्वरूप सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, श्रीफळ असे असणार आहे.
पुण्यामध्ये सर्वात पहिल्यांदी म्हणजे जवळजवळ 30 वर्षापूर्वी स्टेशनरी कटलरी अशी छोट्या व्यापाऱ्यांची संघटना आपण स्थापन केली आणि गेले 27 वर्षाहून अधिक काळ आपण त्या छोट्या व्यापाऱ्यामध्ये अधिक चांगल्या प्रकारे काम करणारे आणि वेगवेगळ्या हेतूने असे पुरस्कार देण्याची प्रथा सुरू केली. यावर्षी हे त्यांचं 27वे वर्ष आहे. त्यातला प्रमुख पुरस्कार जो असतो व्यापार भूषण पुरस्कार, तो यावर्षी आपण कृष्णकुमार गोयल, जे बांधकामामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळे त्यांच्यात मोठं नाव आहे, त्यांना देत आहोत.
त्याचप्रमाणे केवळ व्यापार भूषण पुरस्कार एकच देऊन थांबत नाही, तर निरनिराळ्या क्षेत्राच्या काही कॅटेगरी आपण केलेल्या आहेत. त्यामध्ये उत्कृष्ट दुकान कुठलं आहे, त्याची सजावट चांगली कुठली आहे, काय गोष्ट चांगलं चालवतो, अशा प्रकारचा उत्कृष्ट दुकानाचा पुरस्कार आपण देत असतो. तो यावर्षी आम्ही तुषार गांधी आणि सचिन गांधी यांना खडकीमध्ये त्यांचा उत्कृष्ट विक्रेता कोण आहे त्याच्यासाठी पण आपण एक पुरस्कार ठेवलेला आहे. तो यावर्षी आपण राजेश बाबूलाल शहा आणि कल्पेश बाबूलाल शहा या दोघांना आपण देतो आहे. तसंच अनेक वेळा काय होतं, एखाद्या दुकानाला काही अडचणी येतात, काही न सांगता येणाऱ्या ज्या अडचणी येतात, दुकानाला आग लागली आहे किंवा व्यापारात पैशाची काय अडचण आली आहे आणि मग तो व्यापार बंद होतो आणि मग तो व्यापारी पुन्हा एकदा त्याच्यामध्ये पडतो आणि पुन्हा भरारी घेतो, म्हणून त्याला आम्ही फिनिक्स पुरस्कार असं नाव दिलेलं आहे. यावेळा आम्ही दुर्गेश नवले म्हणून जे आहेत, तुळशीबागेमध्ये निकिता नावाचं दुकान आहे, त्यांना आपण तो देणार आहोत. त्याचप्रमाणे हल्ली नवीन याच्यामध्ये अनेक महिला देखील स्वतंत्र व्यवसाय करू लागलेले आहेत, त्यामुळे आम्ही एक महिला पुरस्कारही पण देतो. यावेळा केतकी सामक स्ट्रीट स्टाईल म्हणून त्यांचं दुकान आहे, त्यांना आपण तो देणार आहोत. आणि आपल्याला माहिती आहे की पुण्यामध्ये सर्वात जुनं दुकान जे गोरे आहे आणि मंडळी आणि डॉक्टर धनंजय गोरे, आता निवडलेत ते, पण त्यांनी त्यांच्या मिसेसच्या नावाने एक हा पुरस्कार दिलेला आहे की एक उत्कृष्ट महिला परंतु ती गरजू असली पाहिजे, अशा गरजू महिलेला तो पुरस्कार आपण देत असतो. असे एकंदर हे 6 पुरस्कार आपण 17 तारखेला देणार आहोत. यावेळा त्या पुरस्कारासाठी माजी केंद्रीय मंत्री पुण्यातलेच प्रकाशजी जावडेकर असणार आहेत आणि त्याचप्रमाणे पुण्याचे निवडून आलेले नुकतेच खासदार आणि आता झालेले मंत्री मुरली मोहोळ हे देखील येणार आहेत.